पुसद सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे लाखोंची झाडे वाळली, शासनाच्या पैशांची उधळपट्टी सुरूच. पुसद शहराच्या सौंदर्यासाठी आणि पर्यावरण संतुलनासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत डिव्हायडरवर लावण्यात आलेली झाडे त्यांच्या हलगर्जीपणामुळे वाळून गेली आहेत. या झाडांची कोणतीही निगा घेतली जात नसल्याने शासनाने लाखो रुपये खर्च करून लावलेली झाडे मरण पावत आहेत. तथापि दर महिन्याला झाडांच्या देखभालीसाठी पाण्याचा आणि कामगारांचा खर्च केला जातो. मात्र प्रत्यक्षात ही झाडेच अस्तित्वात नाहीत. त्यामुळे शासनाचा पैसा कोणाच्या घशात जात आहे, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. पाणी आणि मेंटेनन्सचा पैसा कोण घेतो? प्रश्न असा आहे की जेव्हा झाडे जगत नाही, तर पाण्याच्या आणि देखभालीच्या नावाखाली लाखो रुपये कुठे जात आहे, याचा कोणालाच तपास नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शहराचे सौंदर्यीकरण फक्त कागदावरच राहत असल्याचे चित्र दिसत आहे. डिव्हायडरवर झाडे लावण्याच्या निविदा कुणाला दिल्या जातात? त्या कंपन्या प्रत्यक्षात काम करतात का? त्यांच्यावर कुठलेही नियमन आहे का? या प्रश्नांची उत्तरे प्रशासनाने द्यावी, अशी मागणी नागरिक करत आहेत. पुसदकरांनी यावर तीव्र संताप व्यक्त केला असून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. जर झाडे टिकत नसतील तर हा पैसा वाया घालवण्यापेक्षा गरिबांसाठी वापरावा, अशी प्रतिक्रिया काही नागरिकांनी दिली. हा प्रकार म्हणजे सरकारी पैशांची सर्रास उधळपट्टी आहे. प्रशासनाने यावर खुलासा द्यावा आणि जबाबदार व्यक्तींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि पर्यावरणप्रेमी करत आहे.